शेतकऱ्यांना फार्मर मिळावी बिरसा फायटर्सची मागणी वनपट्टेधारकांना फार्मर आय डी मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी जगदीश डुडवे आकाश तडवी सत्तरसिंग तडवी किरण जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना सातबारा मिळणे आवश्यक आहे कारण सातबाराशिवाय पीक विमा योजना ई पीक नोंदणी योजना इत्यादींची योजनांचा लाभ घेता येत नाही जिल्ह्यातील बऱ्याच वनपट्टाधारक शेतकऱ्यांचे फार्मर आयडी तयार झाले नाहीत नवीन नियमानुसार महा बी टी मार्फत शेतकऱ्यांना ज्या योजना भेटतात त्या आता फार्मर आय शिवाय भेटणार नाहीत असं स्पष्ट झालंय तसेच ते लागू सुद्धा झाले आहेत फार्मर आय डीनेच आता महा पोर्टलवर लॉग इन होत आहे म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकरी या योजनेपासून तसेच पीक विमा ई पीक नोंदणी इत्यादी विविध सरकारी योजनांपासून वंचित आहेत म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकऱ्यांना सात बारा उतारा मिळावेत व फार्मर आयडी बनवून मिळावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी न मिळाल्यामुळे ते पीक विमा योजना ई पीक नोंदणी अशा अनेक सरकारी योजनांपासून वंचित आहेत या वनपट्टीधारक शेतकऱ्यांना प्रथम सातबारा मिळणं आवश्यक आहे सातबाराशिवाय हे फॉर्मर आय डी मिळत नाही नवीन नियमानुसार महाडिबीटी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे काही सरकारी योजना दिल्या जातात त्या फॉर्मर आय डी शिवाय दिल्या जात नाही म्हणून या सर्व वन पट्टे धारक शेतकऱ्यांना सातबारा उतारा तर मिळावाच परंतु फार्मर आयडी मिळावेत अशी आम्ही संघटनेतर्फे मान्य जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केली आहे सबस्क्राईब